नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवारचा आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो आहोत. मित्रांनो, नवीन वर्षाचा आज पहिलाच बाजार आहे गंगाखेडचा. तर गंगाखेड बाजारातील गाई बाजाराचा व्हिडिओ बनवण्याकरता आलेलो आहोत मित्रांनो. तर इथून मुळे आपण प्रत्येक बाजारी गाईचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईन, म्हशीचे देखील येते मित्रांनो व्हिडिओ. तर जे कोणी मित्रांनी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. तसा गाईचा बाजार सकाळी सात आठ वाजल्यापासून भरतो, नंतर बारा एक वाजेपर्यंत बाजार जातो, एकला फुटतो मित्रांनो बाजार. आजच्या बाजारातील बैलां गाईच्या काय किमतीत, कोणत्या कोणत्या जातीच्या आणि किती किती वेताच्या गाई आल्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. काय हो काका, कुठली हो?
हां. बनपिपळा.
बनपिंपळ्याची का? कधी वेली आहे?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. गोरा आहे का खाली?
हां.
बरं. किती वेताची होती?
हां.
किती वेताने येतात?
दुसऱ्या.
दुसरे. दुधाला काय होईल?
दुधाला लिटर लिटर गोऱ्याला.
एका टायमा गोऱ्याला लिटर पिऊन एका टायमाला एक एक लिटर देते.
हां, एक एक लिटर.
बरं बरं. किंमत काय म्हणाल हिची?
पन्नास हजार.
पन्नास हजार सांगितले. तीन महिन्याचं गोरे खाली.
हां.
तर बघा मित्रांनो, तीन महिन्याचं गोरे खाली, क- काळ्या बांड्या कलरमध्ये, टिक्या कलरमध्ये गाय आहे. पन्नास हजार सांगायला. बन पिंपळ्याची गाय आहे. दूध काढायला वासरू आकडून काढू देते ना?
हां.
बरं, आपलं नाव काय बाय?
संजय कादर भोसले.
बरं, आपला नंबर काय?
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकसष्ट सत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकसष्ट सत्तर. ही आपली का मामाला?
हो.
कुठली हो?
नावा.
नावा नावाला गावची आहे. किती वेळ आता?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. तर बघा मित्रांनो, नावा नावलगावची गाय आहे. आता सध्या दुसऱ्या वेताने आहे. पहिल्या वेताने किती दिलं मामा दूध?
दीड दीड लिटर देतो.
दीड दीड लिटर वासरू पिऊन दीड दीड लिटर काढले होते एका टायमाला. बरं, किंमत काय सांगायली याची?
तिची तीस हजार.
तीस हजार रुपये सांगायले. वासरू आकडून दूध काढू देते ना, काही सरा गिरा घालायची काही गरज नाही.
नाही.
आपण शेतकरी ना?
हो, शेतकरी.
बरं, आपलं नाव काय मामा?
ज्ञानदेव गेळ.
बरं बरं बरं, आपला नंबर काय, मोबाईल नंबर?
ज्ञानदेव जवळबाजी गेळ. मला सांगता येत नाही भाई नंबर.
पाठ नाही का नंबर? बरं, आपण शेतकरी, पहिल्या वेतानं आपल्या पैशी गाय होती. बरं, घरचीच आहे, दुधाला गिधाला काढायला काही अडचण नाही.
घरचीच आहे गाय घरी. हां, घरी. हां, दोन घरी गाई.
बरं बरं.
खंडाळी.
खंडाळीचे दोन्ही तुमच्याच आहे ना?
हो.
बरं बरं. किती वेळ वाहत अलीकडे?
हं?
किती वेळ वेताने अलीकडे?
अलीकडली म्हातारी आहे.
मात्र म्हणजे किती वेतं झाले असतील तरी?
चार पाच.
चार पाच येतं झाले.
हं.
पलीकडे?
पलीकडे पहिला आहे.
पहिला रुई आहे.
हां.
अलीकडीची काय सांगायली हिची?
अलीकडे नाही काहीच.
इकायची नाही, फक्त दा- आणली बाजारामध्ये संग संग आणली.
हां, ह्याच्या संग आणले.
ही पलीकडीची काय म्हणाली हिची?
पलीकडले चाळीस हजार.
चाळीस हजार सांगायली. दात लावले असते ना?
नाही लावायला.
आदतच आहे.
आदत आहे, गाबणी आहे.
गाबणी किती महिन्याची?
न आता नऊ महिने झाले, आठ नऊ दिवस राहिले.
आठ पंधरा दहा दहा एक दिवस समजा घेते यायला.
हां. हां.
बरं बरं.
किंमत काय म्हणाल तिची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. आपलं समजा कळपातली गाय आहे समजा ही ढोराईमधली.
हम्म.
बरं, आपलं गाव कोणतं आहे?
खंडाळे.
खंडाळीचे आहेत का? मोठी का ननगी?
ननगी.
ननगी खंडाळी का? आपलं नाव काय?
संजय राठोड.
संजय राठोड. आपला नंबर काय?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सहासष्ट पंचवीस अठ्ठ्याहत्तर.
बरं, काही व्यवहारात काही कमी जास्त होते?
हां,
किमतीला काही कमी जास्त होते?
हो, होते ना काही.
तर बघा मित्रांनो, ही पहिल्या रूममधली गाय आहे, देवणीमध्ये आहे.
कुंभारीची.
कुंभारीची का? परभणी पासली?
हो.
बरं बरं. किती वेळ नाही हो?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही का? तर बघा मित्रांनो, परभणी पासल्या कुंभारीची गाय आहे. आता तिसऱ्या वेताना हरण्या कलरमध्ये आहे, हरण्या पिवळ्या. काय सांगेल हिची?
बत्तीस हजार सांगितलं.
बत्तीस हजार. पहिल्यांदा दुधाला काय होती हो? किती देत होती?
दुधाला तीन लिटर दूध देते ती.
दोन टायमाचं दीड दीड लिटर वासरू पिऊन काढलेलं आहे, आकडून वासरू काढलेलं आहे.
हो हो हो.
काही सरागिरा घालायची काही गरज नाही, काय नाही, गरीब आहे.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, गरीब आहे.
किमतीला बत्तीस हजार सांगितले ना?
हो.
बरं, आपलं नाव काय?
महादेव ढगे.
महादेव ढगे.
ढगे.
बरं, आपला नंबर काय?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस डबल झिरो पंच्याहत्तर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस डबल झिरो पंच्याहत्तर. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधार गाय आहे, खाली वेलेली गोर आहे. आपली कुठली हो गाय? हा, कोणत्या गावची?
सहजपूर जवळ.
ससपूर जवळची का? वेलेली ना बाई? हां, गाभणी का? किती दिवस बाकी? पाच सात दिवस बाकी आहेत का? पाच सात दिवस बाकीत मित्रांनो. ससपूर जवळची गाय आहे, लाल कंधारमध्ये. गुंजे गावची का? कधी वेली हो? रात्री वेली का? गोरे दिले का?
वर दिले.
बरं, किती वेळ येतात ना ती?
आता चौथ्या नाही.
चौथ्या नाही का? दुधाला दुधाला किती?
हा, दोन दोन देते का?
दोन दोन देते का? तर चौथ्या वेताने गाय आहे मित्रांनो, देवणीमध्ये आहे. ढवळा बांडा वाढणारा कलर आहे. चौथ्या वेताने दोन दोन लिटर दूध देते या. चौथ्या वेताने येली, आता गोरं दिले, रात्री वेली आहे. काळा आहे मित्रांनो, कपाळाला टिकं गोरे. किमतीला काय सांगायला पाहिजे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायला का? गोरं बघा मित्रांनो, कपाळाला टिक आहे, पायाला ह्याला फऱ्याला बांड आहे. आपलं नाव काय हो दादा?
गोविंद विश्वनाथ इंबडे.
बरं, आपला नंबर काय?
पंच्याण्णव सत्तावीस अठरा अडतीस एकोणऐंशी.
पंच बरं बरं. काय वासरू आकडून दूध काढू देते ना?
हो, वासरू आपण देतो का?
बरं.
गाई कोणत्या गावची?
फार.
खारची का? बरं. किती आहे आता?
तिसरी आहे.
तिसरी आहे का? तर बघा मित्रांनो, तिसऱ्या वेताना आता ही एक गाय आहे, आता गाभणी आहे. किती दिवस घेईन हो यायला?
पंधरा दिवस घेणार.
पंधरा दिवस घेईन का? दुधाला किती देते हो?
पाच लिटर.
पाच लिटर. आता जातीला कोणती येते होई?
गावरान खिलारी.
गावरान खिलारी येते का? बरं बरं. किमतीला काय म्हणाली जी?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? बरं, आपलं नाव काय हो?
अंकुश काळे.
अंकुश काळे. नंबर तुमचा?
त्र्याण्णव बावीस छत्तीस चौऱ्याऐंशी बहात्तर.
त्र्याण्णव बावीस छत्तीस चौऱ्याऐंशी बहात्तर. आपलं गाव कोणतं म्हणजे?
थार म्हणजे.
बरं, कुठे येते?
बारा हनुमंताच्या रामपुरे.
बरं बरं. कोणत्या गावची?
हरंगुळ.
हरंगुळीची का? बरं. किती दिवसाची गाभण आहे आता? किती महिन्याची?
आता पंधरा दिवसात येते, पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात येते आहे.
हा.
तर बघा मित्रांनो, पंधरा दिवसामध्ये गाय येते आता, हरंगुळीची आहे.
कुठं घ्यायची तिकडे पुढे?
तर बघा मित्रांनो, ही एक लाल भांड्या कलरमध्ये गाय आहे. आता सौदा चालू मागायली तर.
आरबुजवाडी.
आरबुजवाडीची.
हां.
आता ही किती नाही?
तिसऱ्यानं.
एच एफमध्ये येते ना?
हां, याच्या.
बरं, दुधाला
दुधाला आता दहा आहे.
दहा आहे सध्या.
हां.
किती महिन्याची आता गाभण ही?
गाभण चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण आहे सध्या. दोन टायमाचं दहा लिटर देते.
हो.
किमतीला काय सांगायला हिचे?
तिचे सांगायला चाळीस.
चाळीस हजार. तर तिसऱ्या वेताने मित्रांनो एच एफमध्ये काय चाळीस हजार सांगायला, तर आल्यास काही कमी जास्त होते.
आल्यास कमी जास्त. हम्म.
तर चार पाच महिन्याची गाभणी आहे आणि दहा लिटर दोन टायमाचं दूध आहे. गाव आरबुजवाडी. आपलं नाव काय हो?
प्रल्हाद मारोतराव मुंडे, आरबुजवाडी.
आपला नंबर काय?
सत्त्याण्णव पासष्ट शहात्तर सदतीस एकोणपन्नास.
हां, बर.